नमस्कार, मी विजय निलंगेकर, Maza Maharashtra लाईव्हमध्ये आपलं स्वागत. आजच्या ठळक बातम्या. जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी काँग्रेसच्या शांताबाई पवार तर राष्ट्रवादीचे समाधान जाधव उपाध्यक्षपदी निवड. देगलूरमध्ये एका युवकाचा पैशाच्या देवाणघेवाणीवरून खून, तर किनवटमध्ये राजू भारूड यांच्या मध्यस्थीनंतर नगरसेवकांचे उपोषण मागे. आता बातमी विस्ताराने. नांदेड जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी काँग्रेसच्या शांताबाई पवार यांची निवड झाली असून त्यांना 40 मते पडली आहेत, तर त्यांचे प्रतिस्पर्धी पूनम पवार यांना 13 मते आणि संगीता गायकवाड यांना 10 मते पडली आहेत. तर उपाध्यक्षपदी राष्ट्रवादीचे समाधान जाधव यांना 40 मते पडून निवडून आले असून त्यांचे जवळचे प्रतिस्पर्धी लक्ष्मण ठक्करवाड यांना 13 मते तर शिवसेनेचे बबन बारसे यांना 10 मते पडली आहेत. जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष व उपाध्यक्षपदासाठी आज सकाळी निवडणूक पार पडली असून सकाळी 11 वाजता अध्यक्षपदासाठी काँग्रेसच्या शांताबाई पवार तर उपाध्यक्षपदासाठी राष्ट्रवादीचे समाधान जाधव यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला, तर भाजपातर्फे पूनम राजेश पवार आणि उपाध्यक्षपदासाठी लक्ष्मण ठक्करवाड यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. तर शिवसेनेच्या वतीने संगीता गायकवाड अध्यक्षपदासाठी आणि उपाध्यक्षपदासाठी बबन बारसे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. दुपारी 2 वाजता कोणत्याही उमेदवाराने उमेदवारी अर्ज मागे न घेतल्याने हात उंचावून मतदान प्रक्रिया पार पडली. यामध्ये अध्यक्षपदासाठी काँग्रेसच्या शांताबाई पवार यांना 40, भाजपाचे पूनम पवार यांना 13 तर शिवसेनेचे संगीता गायकवाड यांना 10 मते पडून 27 मतांनी काँग्रेसच्या शांताबाई पवार यांना विजय मिळवता आला. तर उपाध्यक्षपदी राष्ट्रवादीचे समाधान जाधव यांना 40, भाजपाचे लक्ष्मण ठक्करवाड यांना 13 तर शिवसेनेचे बबन बारसे यांना 10 मते पडली असून यामध्ये 27 मतांनी राष्ट्रवादीचे समाधान जाधव यांना निवडणूक निर्णय अधिकारी सुरेश काकांनी यांनी निवड जाहीर केली. सकाळपासूनच जिल्हा परिषद प्रांगणामध्ये कार्यकर्त्यांची गर्दी दिसून आली. निवडणुकीनंतर या परिसरामध्ये आतिषबाजी करण्यात आली. ढोल ताशाच्या गजरामध्ये नवनियुक्तांचे स्वागत करण्यात आले. यावेळी काँग्रेसचे आमदार अमरनाथ राजूरकर, माजी सभापती संजय बेळगे, जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष गोविंद नागेलीकर, माजी महापौर अब्दुल सत्तार, मनपा स्थायी समितीचे सभापती किशोर स्वामी, तर गटनेता वीरेंद्रसिंग गाडीवाले, महापौर अहमद कुरेशी, काँग्रेसचे जिल्हा प्रवक्ता संतोष पांडागळे यांनी अध्यक्ष शांताबाई पवार यांचा सत्कार केला. शांताबाई पवार या हदगाव विधानसभेचे आमदार माधवराव जवळकर यांच्या आई असून त्यांनी यापूर्वी जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण समितीचे सभापती पदही भूषविले आहे.